आदर्श शाळेमध्ये भरला आठवडी बाजार, मुलांनी घेतला खरेदी विक्रीचा आनंद. दहिवडी येथील आदर्श शाळेमध्ये भाजी घ्या, लाडू घ्या, कुरकुरे घ्या अशा आरोळ्या देत ग्राहकांना आकर्षित करून आपल्या मालाची विक्री करणारे विद्यार्थी आणि त्यांना शिक्षक, पालक आणि ग्राहक नागरिकांनी उत्तम प्रतिसाद देत उत्साहपूर्ण वातावरणात दहिवडी येथील आदर्श शाळेचा आठवडी बाजार भरवला. गेली अनेक वर्षे या शाळेमध्ये आठवडा बाजार भरवण्यात येत आहे. यंदाही हा बाजार शाळेच्या हॉलमध्ये भरवण्यात आला. विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, खरेदी विक्री याचे ज्ञान मिळावे, भविष्यात त्यांना उद्योग व्यवसाय करण्याची प्रेरणा मिळावी या उद्देशाने हा आठवडी बाजार भरवण्यात येतो. या बाजाराचे उद्घाटन आदर्श शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांच्या हस्ते श्रीफळ वाळवून करण्यात आले. यावेळी शिक्षक, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आठवडी बाजारात विद्यार्थ्यांनी लाडू, बिस्किटे, मेवा, इडली, वडापाव, मंचुरियन, पाणीपुरी, भेळ आदी विविध खाद्यपदार्थ, भाज्या आणि फळे, कडधान्ये, पाणी बॉटल, कोकम आणि सरबत आदी शीतपेय, कांदा भजी असे अनेक पदार्थ आणि वस्तू विक्रीस मांडल्या होत्या. आवाज देऊन आपल्या मालाची जाहिरातही त्यांनी केली. त्यासाठी विद्यार्थ्यांना पालकांचे सहकार्य लाभले. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, आदर्श शाळेचे विद्यार्थी आणि ग्राहकांनी या बाजारात खरेदी करून उत्तम प्रतिसाद देत मुलांना प्रोत्साहन दिले. बातमी दिलेली आहे DSP news लाईव्हसाठी मान प्रतिनिधी नवनाथ भिसे यांनी. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.